संजय राऊतांना हिरवी कावीळ झाली आहे. वक्फ बोर्ड आणि हिंदुत्वाचा संबंध नाही असं वाटणं हे स्वाभाविकच आहे, असा दावा संजय राऊतांच्या वक्तव्यावर करण्यात आलाय. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष म्हणतायत की हिरवी कावीळ झालेल्या दिव्य दृष्टीतून राऊत बघतायत. वक्फ बोर्ड आणि हिंदुत्वाचा संबंध नाही असं वाटणं हे स्वाभाविक आहे. संजय राऊत यांना तसं वाटतंय. घरं आणि मंदिरं बळकावलेल्या हिंदूंना एकदा संजय राऊतांनी विचारलं पाहिजे की त्यांची भूमिका योग्य आहे का. वक्फग्रस्त हिंदू तुम्हाला त्यांची शोकांतिका सांगतील अशी आठवण रवींद्र चव्हाण यांनी करून दिली आहे. मालकीणबाईच्या सासूबाईचं कोड कौतुक सुरू राहू द्या असाही टोमणा रवींद्र चव्हाण यांनी मारलाय.